जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर. मित्रांनो, आज दिवसभर आम्ही माळावरच होतो आणि तिकडे जरा कुंपणाचा काम केलो. आणि आज बुधवार पण हा, तर आमच्या घराकडे चिकनची पार्टी म्हणजे गावठी कोंबडा, खास करून गावठी कोंबड्याचा मटण बनवायचा ह्या ठरवल्याने त्याप्रमाणे गावठी कोंबडा पण अरेंज झाला आणि सुरू पण केल्याने कापून बिपून आता सगळी तयारी चालू केल्याने हा. तर तुमका मी दाखवते काय काय कशी कशी काय तयारी चालली आहे असं. अशा प्रकारे सुरुवात पण झालेली असा, छोटी मोठी कामं करून घेतल्यानेच आणि त्याचबरोबर मजा मस्ती पण चालू झालेली असा. आपल्या इकडे पार्टी आहे गावठी कोंबड्याची. तो नाथा दादा, तो पिंटो दादा आणि यो कांतो दादा आणि इकडे आमची मेन माणसं बसलेली आहेत, सुधू दादा आणि लहू दादा.
पार्टी आहे, खाऊ घ्यावा लोक सगळ्यांनी.
आपल्या एकच कळ होती.
कोळ फुटली.
एकदम आपल्या कोकणी गावरान पद्धतीत, गावठी पद्धतीत आपला जेवण होताला, रस्सो आणि सुक्या.
टमाटे घे.
लसूण.
गावठी आला पेस्ट मस्त लागतं.
तर मिरची पाहिजे थोडी.
आता
ओली मिरची.
त्याच्यात आहे
टेस्टला ओली मिरची पाहिजे. आता दही नाही आपल्या गावात, दही काय कुठे?
असा असा दही हा.
मटणाचा काय बिर्याणी करतलास काय?
दही जास्त बरोबर नाही, टमाटे आपण घालतो त्याच्याबद्दल.
गावठी कोंबड्याची बिर्याणी.
म्हणजे याच्यात ठेव, याच्यात ठेव. तुझे टमाटर.
मिक्सर मिक्सर लागला. बरं बरं बरं.
कांदो तो बारीक कांदो चिरून टाकतो हे का फोडणीक.
हे असत आमचे कर्जत वडापावचे कुक आणि खायचं दत्त स्नॅक. दत्त स्नॅक त्या हॉटेलमध्ये काम केलेले आमचे हे कुक असत. आणि हे आमचे गावठी कुक, गावचे कुक.
काय आला?
आणि हे बाळकृष्ण कोल्ड्रिंकचे मालक.
ते टाकली आहे ना जोडणी.
आता नावा आता नावावर बघू ती बाळकृष्ण कोल्ड्रिंक किती वर्ष सर्व्हिस झाली.
लसूण टाक. थोडं थोडं दे. बस बस.
लय होती ती.
नको, नको.
कोणी
आता लावून ठेव.
इकडे सोफी वाटाप लावता. नवीन कुक तयार होता आमच्या घरात. बघूया वाटाप कसा लावला ना आता. की अद्रक लसूणची पेस्ट बनवता. वाटाप नंतर काढीत. आणि इकडे अजून या मटण चालूच हा. किती किलो अरे मटण?
1.5 किलो.
1.5 किलो
नाही, मग मापूया.
1.5 किलो आपला गावठी कोंबड्याचा
प्युअर गावठी
मटण असा, प्युअर गावठी एकदम.
रवणीतलो.
रवणीतलो, रवणीतलो. हा, इन्क्युबेटरमधलो नाही हा, रवणीतलो. हे बघा, बॉयलरपेक्षा गावठी कोंबडा एकदम अत्युत्तम, कारण त्याच्यामध्ये इंजेक्शन नसता. बॉयलरमध्ये इंजेक्शन असता, बरीच इंजेक्शनं मारतात मोठी होऊसाठी, फुगासाठी.
टॉनिक असता, इंजेक्शन असता.
टॉनिक एक ठीक आहे, पण इंजेक्शनं असतात ती जरा घातकच असतात मारलेली.
तू तू तू
हा, त्याका विचार. मटण साफ करून धुवून वगैरे सगळा झालेला, चटणी पण, आला लसूण पण पेस्ट तयार झालेली आहे. आता शिजूची प्रोसेस चालू आहे थोड्या वेळात.
वाकडी ठेवलंय, सरळ ठेवलंय ना. बघा सगळ्यांनी.
चुलीची मांडणी चालू असा आता.
लहान पोरगं का काय म्हणतो?
राजू दादा चुलीची मांडणी करता. लाईट हवी काय रे तुमका?
दर्शन.
लाईट लाव.
ये दर्शन तुकडे. त्याला पाऊस पडा हो रे. पावसाशिवाय मजा नाही.
इले सांग.
पाऊस लागा गोय म्हणतो खरा, आता पाऊस लागा गोय. अशा पावसात ना असा गरम काहीतरी खावतोय, वेगळीच मजा. डिसाईड करतात कोण देवचा कोण नेक. सगळेच कुक होत आमच्या इकडे.
मसाला लावू? ए मसाला लावू? ए मसाला.
रक्ती बघा, रक्ती.
ए भाई विचार. ए.
माती एकटं नाही.
या दीदी.
टाकून देणार खंय.
तू बनवता दीदी? बनवता काय? बनव बघूया. हा.
आणि त्या का बनवतो?
भाई विचार. भाई विचार, मसाला लावू विचार.
कापूर टाकू, कापूर.
हे आलं ते आणि त्या सामान कधी ते वापर नंतर कट्टा काय का काय जर नाव आहे का कसलो मसाला तो
कुठला?
लिंबू पाहिजे का आतमध्ये?
लिंबा आणलं.
हा.
बघा कशी एकदम मांडणी, बघा कशी एकदम
दोन
ह्या बऱ्या नाही आता लिंबू तुझा.
पद्धतशीर सगळा मांडणी
आणलं तू?
हा.
करून झालेली आहे.
होय ना मग.
ही दादान केला ना सगळी मांडणी.
नाही, कोणी आणलं ना? 50 आणले, 50.
राजा आणलं मग राहू दे.
खय ती? फ्रीजमध्ये आहे.
ह्या लिंबोनीची,
नाही आणलं तर मी आता येताना काढून आणणार होतो
हा.
इकडच्या लिंबोनीची.
माल.
ही बरी नाही, ही लिंबू एवढी खात काय ना, बरी आहे ती. आता जग खाता बोलले.
मी चार देव त्याका सांगले 10 12 एकच लोक.
आणि मसाला कुठला? घरचो मसाला वापरतो ना घरचो.
हम्म. हा घरचो वापरला.
मालवणी मॅरिनेशनची तयारी चालू झाली, सुरू झाली.
फुट्टा कडे आता. ए बाबा, चल उठ तिथलो. दीदी सुरी यांना.
दे.
फ्रेश.
एव्हरेस्ट.
भरपूर मसाला होता.
ह्या काय रशासाठी आणि या सुक्या.
सुक्या.
सुरी दिलं.
दिल्या.
हे बघा, आमच्या कोकणात असा जाडा मीठ भेटता.
सफेद.
किती मसाले?
सफेद जाडा मीठ.
हा?
हे मसाले तो.
मी या किती 4-5 7-8 वर्षानंतर मी पहिल्यांदा बघतोय आता, कारण काय आम्ही टाटाचा मीठ यूज करतो मुंबई घाई पण.
काय कर माहिती तीन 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 टाक आणि मग त्याच्यात ह्याच्यात भाजू.
पहिले आम्ही ह्या यूज करायचो मीठ.
हो, ते फोडणे होय.
त्याचे मग पडतात.
काय करतं काम त्या किती रांध मला जाणार.
<laughs> तू साफ करून लेट दिलं ना.
बरं वाटलं मटण ना?
आधी आधी.
काय नाही उगा ते एवढे काय.
आणि बरं वाटलं.
कधी वापरलं? दुसऱ्याच्या वापरलं.
पुरे ना मोठं भांडो एकच पुरे ना.
व्हिडिओ बाळूच्या बायको पाठव.
अरे काय रे?
आता पुरा पुरा नरम आला मटण ना आणि पुरा नरम झाला.
दा. आणि हडका.
आणि का मिरची दिले कुठून?
बस झालं.
नाही, तांबडे असते आणि पाकाचे ते.
चांगलं झालं.
आग इकडे साकाटली हा. राजूदादा इकडे आग साकटून घेतले ना.
खडे मसाला, खडे मसाला जरा पेपर होतो आहे.
जरा पाऊस लागा होतो.
कोंबडी दोन पाय आमच्या कोंबडी काय
मॅरिनेशन सगळं करून झालेला.
आमच्याकडे कोंबत नाही आता.
आता इकडे आपण जाऊया घरात, पाया सूप चालू हा.
कुत्र्याचे दोन काढ.
<laughs> इकडे मी ऐकले पाया सूप चालू हा.
काय रे?
काय चालू काय पाया सूप?
तुझी मम्मी कोंबड्याची.
काय? हा, खाता.
हो, बघ, खाता बघ, खरं वाटतं.
ते अजूनही खाता.
आताच पप्पा.
इकडे मेकिंग प्रोसेस चालू आहे.
गिळान खावची नसता.
अरे मी ती गिळानच खाता, चावत नाही.
चावायची असता.
हिरवी हिरवी अशी.
ह्या सगळ्या कोंबड्याचाच चालू आहे ना?
हो, कोंबड्याचाच हा तुमचा सगळा.
हे आमचे वहिनी आणि पुतणी. आता गावठी कोंबड्याचं आमच्याकडे मटण हा, तर त्याची सगळी मेकिंग प्रोसेस चालू आहे.
टोप बघा खायचे, टोप माका द्यावा पटकन.
आमदार काय
वाटप चालू आहे, वाटप चालू आहे.
आमदार.
टोप बघ खायचो. रशाक एक आणि तुझ्या.
अरे इकडे चालू आहे काय? बघ.
तो तो तो
इकडे बनला सुद्धा. ह्यो पाया सूप, कोंबड्याचा पाया सूप हा.
तुम्ही आता तुम्ही काय करता?
पाणी टाका आमका.
आमचा अजून सगळा करूचा.
हो, पण आमका टोप बीप द्यावा ना, असं काय करता? वेळेवर द्यावा.
ते सुकणी.
सर्दी हा, सर्दी होत परत.
जरा बस झाला.
सर्दी जाऊची नाही, सर्दी होता दर्शन उलटा.
हो.
हो मग.
एवढेच जाणार ना. सावकाश सावकाश दूर.
आणि पाया सूप बनवतो आमचं सुद्धा दादा.
होता.
ए, लय हळू नाही करूच्या काय?
कोणा घ्या तुला?
चमचो चमचो वर खावचा रे.
काय?
मी चप्पल खाणी.
खा रे तू, खाला.
तूच खा, चल.
हा, तू खा ना.
तुझ्यासाठीच केला.
खावासाठी जाता खा तू एकटो.
अति पाणी घातलं त्याच्यात ते रस नाही ना म्हणजे जो.
जरा घाला.
अरे बाळा, माका घालू हरकत काय पण ते.
ह्या गरम सामान रशासाठी आणि ह्या सुक्यासाठी. तिखट राईस, जाडा मीठ बघा. आग मस्तपैकी साकाटली हा. ते आपल्या गावठी चुलीवर आपला गावठी कोंबडा शिजणारा. दर्शनचा आपण जरा अभ्यास घेऊया, बघूया दर्शन याचा गरम सामान आहे त्याच्यापैकी काय काय, म्हणजे हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते बरोबर सांगता काय बघूया हा, काय काय माका पण माहिती नाही, तरी पण आपण त्याच्याकडून शिकाया आणि त्याका किती येता तर आपण चेक करूया आपण. हां, सुरू कर. हां.
ह्या मिरी, जिरा, ह्या पान.
ओके. पान कसला?
कसला तरी असता पान.
कसला तरी काय?
ह्या फूल आणि हा, तेजपत्ता.
तेजपत्ता, तेजपत्ता बोलतो त्याका. माका पण आता जरा आठवला. हा, ह्याचा काय? दालचिनी.
हा, दालचिनी, दालचिनी.
म्हणजे हे बघ, हे जे पान असतं ना, तर ह्या त्याच झाडाचा ह्या ही साल असता, ही त्याका दालचिनी बोलतात.
हा.
ओके, हां, पुढे.
झाला एवढा.
बाकी आहेत ना हे काय इन्ग्रेडियंट्स, ही बडीशेप.
बडीशेप चांगलं आहे.
ही मिरी, हा. आणि ह्या काय? ह्या जायफळ.
एवढे टोप.
ओके.
ओ या काय बाया का ना?
जायफळ, जायफळ.
जायफळ.
नाही, मिरची अर्ध.
वेल.
वेलची. ही वेलची आहे.
जायफळ बुजू घालूकच नाही.
नाही.
ए, जायफळ असलं तर बरं एक गावचा गावचा.
ह्या फुल कसला आता माहीत नाही.
जायफळ. ओ
ह्या
ओ बाया ह्या फुल कसला?
हा.
ह्या फुल ह्याचा बडीशेप, दगडी फुल, दगडी फुल.
ह्या ह्या दगडी फुल ह्या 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 बघ, ह्या दगडी फुल.
नाही, या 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 दगडी फुल.
नाही नाही, दगडी फुल नाही.
माझ्याकडे ह्या दगडी फुल नाही.
ऐक काय सांगता काका.
ह्याच्यात किती करूया?
हा.
हा, आणि ह्याच्यात नको करूया.
अशा प्रकारे दर्शनने सांगले ना माहिती, माका पण नाही जास्त नॉलेज आहे.
होय काय? होय काय त्या?
ते असं म्हणतो.
नॉलेज म्हणजे विसरले.
चला, आता मग
त्या कसं म्हणो ह्याच्यात सगळं म्हणो.
हो.
चला, मटणाची प्रोसेस सुरू झाली आहे आणि दादानं सुरू केला ना.
आमचं वडापाव काय घालत्या? काय खातो आता घेतलंच ना, काय करतो?
तेल टाकून घेतलं ना. काय बनवतो पहिलो रसो?
हा, पहिलं रसो बनवूया.
पहिलो रसो बनवता दादा,
आमचं काय काय
म्हणजे जेवणाच्या अगोदर पिऊक बरो.
सगळ्या संसार नको आता.
तेल घातले ना.
जो आहे ना.
खड्या सगळ्या सांगा होता आपापला.
हां,
आपल्या
फोडणी सुरू झाली आता.
हे सचिन, आता कोंबड्यातलं आपलं रोग चांगले.
हां.
पहिला कसा होता, घाण होती. ऐकलं, पहिली कशी घाण होती, त्या कुठल्या कोपऱ्यात ह्या पाहिजे. आता आता काय तशी घाण नाही रे. टाकतो काय आता अजून आतडे हो कोंबड्याचे?
कोण?
काय समज ओदरीत मिक्स करून घातलं. काय समज आता
वजरे तुम्हीच टाकायचे.
तो का तेलात असो कांदो भाजायचो.
हम्म.
हा, त्याच्यानंतर
दादा सांगता एकदम पद्धतशीर आमची मालवणी प्रोसेस मटण बनवची.
<clears throat> खडे खडे मसाला टाकायचा, खडे मसाला.
<laughs> त्या सगळं आहेत ठेव ना. बॅटरी दे, बॅटरी दे माझ्याकडे.
रसो रसो आधी पहिलं बघ काय रे.
पिऊन खाऊ बोल हो.
ह्यो खडे मसालो हा.
ह्यो खडो मसालो टाकता दादा.
हा, तो खडे मसालो भाजून घ्यायचा.
पावसात जरा होते मटणाक रे.
तो खडे मसालो भाजून झालो, चांगलो भाजायचो.
त्यांच्या इंजिन इंजिन लावलं बाबा पत्रा सोडूया तर काय सांगता पावसाची मजा मजा नाही.
पाऊस होतो जरा होय.
लसूण लसूण भाजून घ्यायची, खडे मसाले लसूण.
खडे मसाले, लसूण आणि कांदो ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचो.
नाही, नंतर थोडा टमाटा टाकायचा.
कढीपत्ता.
कढीपत्ता नंतर. जरा व्हायचं गरम होऊ दे.
प्युअर मालवणी स्टाईल आमच्या बनताय. प्रत्येकाची प्रोसेस वेगळी असता. मालवण, आमच्या मालवणी लोकांची प्रोसेस वेगळी आहे.
तुझ्या जागा आता
तो बनवता ना, खाऊया ना आपण. मया आता अर्धी खालास ना.
आता कढीपत्तो टाकता.
हा कढीपत्ता भाजून घ्यायचा.
बघूया रे.
बाप.
काय कसला बघूया.
बाप.
हम्म.
कढीपत्तो ढवळून घेता दादा.
काय करता रे?
दादा खाऊन झाला?
काय करता का?
हा? काय करता विचारता. रसो रसो कोंबड्याचो रसो.
सूप झाला, सूप करून झाला, खावा जावा.
पाऊस नाही तर मजा नाही रे.
सूप खावा जावा.
पाऊस नाही तर खरंच मजा नाही.
सांग आरो कडे राहा. आणता ना.
आणतात.
ए ए पाणी सोडूया पत्रावर जो सांगता तसो.
शिस्ती आणून सांगते का शिस्ती?
आग नाही पेटाचा काय? आग नाही पेटाचा.
भेटले.
पाया सूप बघूया. दर्शन घेऊन येतो पाया सूप टेस्ट करू.
हे सूप आहे.
एका
कोंबड्याच्या पायाचं.
या सूप पी ना तू, सगळ्यांका दे.
नाटकाचं नाव काय रे? ए, नाटकाचं नाव काय?
एका एका दे. खा खा तू खा. ह्या पाया सूप कोंबड्याच्या पायाचा, गावठी कोंबड्याचा पाया, त्याचा सूप बनवला ना सुद्या दादा आणि दर्शनने.
गडी ठेवला बाय.
प्युअर गावठी.
काय रे सचिन, नाही घेतलं?
त्याका एकच पाय होतो पण तो दुसरा पाय.
हा उरला तर उरला तर थोडा आण जरा.
तू नाही घेतलं? असा ना.
तेल
प्युअर गावठी कोंबडा आहे.
हा मा जरा रे दे.
हे घे ना, घे ना तुका.
नंतर कांदा
पाया सूप पिऊ घ्यावा.
मसाला भाजून घेणार.
हा चांगला.
कसं मग भारी बनवलंय.
तर मग गरम मसाले त्याची कमाल आणि थोडी हात चलाकी.
त्याच्यात मसाला टाकायचा आणि तो मसाला
तो मारतो होय.
गरम हा खूप.
हो कोणतो हा? तो कोणतो पण हा.
आला पेस्ट मटणाकडे लावली. थोडीशी याच्यात भाजू होती.
आता या आपला सगळा मिश्रण ब्राऊन होईपर्यंत जरा थोडा शिजवून घेणार आता.
हा मसाला. ए, मसाला डबो खाया.
स्वप्नील, हा दर्शन.
मसालो मसाला
डबो आण मसाला तो.
आता याच्यात मसालो थोडं टाकणार आहोत मालवणी ना, मालवणी मसालो.
हा हा, मालवणी मसाला.
आणि मॅरिनेशनला आपण ह्याचा हे केलो, चिकनला आपण एव्हरेस्टचा
हा, मग चिकनला लावला.
डबो मसाला सुनील.
मसालो साधं लावून घेतलो,
मसाला लावून
डबो मसाला तो आण.
चिकन मसाला
थोडासा करपला. हिला दीदी म्हणतात.
दीदी.
असं असं चिकन रांधायचं. उद्या लग्न तुझं झालं ना तर तुझ्या अशा पद्धतीत शिकायचं, कोणाकडून नाव करून घ्यायचं नाही.
एक्स्ट्रा झाला या.
हा, समजलं? तसं चमचा असं पकड, चमचा
पाणी आण, पाणी आण, पाणी.
दीदी चिकन घे आपला मालवणी मसाला, मालवणी चिकन.
पकडलं. आपण मटणा किती 3-4 चमचे ते मसाला टाकला. आता
किती किलोच्या हिशोबान? 3-4 चमचे, 1-1.5 किलोच्या,
हा 2 चमचे टाकून जरा गरम करून घेऊया.
एक दीड किलोच्या हिशोबात आपण 2-3 चमचे मालवणी मसालो.
हो.
हॅलो.
तिरपळ टाकू होती ना थोडी, दोन तिरपळा.
इकडे इकडे
मच्छी आधी
हे घे, बॅटरी घे, बॅटरी घे, बॅटरी आहे.
मावरा दा मावरा.
तू वाकडा आहे.
पाणी आहे, पाणी आहे, कशी जा हांडा पाणी आहे.
हा,
पायाचा सूप बनवला दर्शन.
हा मसाला चांगला असा तेलात भाजायचा.
हे करतात पोर ते चांगलं ठेवू का हवं ठेवण्याने.
हा, चांगलं.
त्याला भाजल्यामुळं त्याची लाल मटणावर.
रडतास कशा तुम्ही?
हो हा, ते
तो घाम येऊ गयो. ए दीदी, दीदी, घाम येऊ गयो थोडा, त्याच्यात जाऊ गयो, टेस्ट भारी येता मग.
ह्यात कळा गया समजलं.
रडणे.
आणि गरमीचो जो काय डोळ्यातलो घाम, डोक्याचो घाम
भैया का रडतात?
मटणात पडा गयो.
मटणात पडा गयो.
चला, आधी मान कशी करा
आमचे गोपाळ ताते होते ना, गोपाळ ताते, ते असे फळ रुमाल पाठी लावायचे.
चव येतली मग.
हा.
ए.
जर असं घाम इलो असं बोला आणि काय करता असं करतो.
पण दे.
जा, मग ते मटण.
मटण घेऊन यावा.
ए, मटण घे.
काय करता, कसला करता?
रसो.
त्यानंतर आता मटण होतं आतमध्ये.
आण, कापून घाले ह्याच्यात. हे आपल्या रशासाठी या सेपरेट हा.
रशासाठी
आणि ह्या सुक्यासाठी. त्याचा रसो बनवणार आहोत. ॲक्च्युली रशाची मजा आम्ही पायासूप करून आम्ही केलो सुद्धा.
आता हे असं मस्तपैकी मटण भाजायचं, चिकन. अरे या तेलात भाजलंच का ना काय आता व ढापण बोल असं,
फोडणी दिल्या ना. मस्तपैकी फोडणी दिल्या ना, आता याच्यावर ताटली मारीत थोडा वाफे होईत दादा आणि नंतर मग
लवकर घेऊन ये आई, झाकणी घेऊन ये.
गरम मसाले वगैरे टाकीत. गरम मसाले टाकले ना वाटतं हो.
हा, बाकी काय सगळं टाकीत.
तर पाणी वगैरे टाकून, मीठ वगैरे लावून, ताटली मारून मग या शिजूक ठेवीत. अशा प्रकारे आपला रशाचा मटण रेडी होईल. अशा प्रकारे आपला मटण शिजताकडे. आणि जरा सगळेजण म्हणतात पार्टीची मजा, जरा पाऊस येऊ होतो तेव्हाच पार्टीची मजा इली असती. पाऊस नाही, जरा पाऊस कमी झालो. अशा प्रकारे आपला रसो झालेलो आहे तयार. ॲक्च्युली माका त्याचो व्हिडिओ घेऊक गावलो नाही, म्हणजे वाटप टाकतानाचो चार्जिंग एकदम लो झालेली. तर एक मिनिट हा, तुमका मी दाखवतोय लाईट लावून. हे बघा, मस्तपैकी रसो दादान तयार केला ना. आता दादाकडे सुका बनवता. आणि ह्या बघा, ह्या तुम्ही बघता, ह्याका काय म्हणतात तुमच्या इकडे सांगा. ह्या तामान लावलेला, तर ह्या तोप काळो होऊ नये म्हणून सर्रास आमच्या कोकणात रकेपासून ह्या घासून घेतात तोपाच्या चारी बाजूक, कारण जास्त तोप काळो किंवा करपता नाही त्यासाठी. अशा प्रकारे सुक्याचा सुक्याची रेसिपी चालू झालेली आहे. सुका चिकन म्हणजे ग्रेव्हीच असतली ती ॲक्च्युली भाकरेबरोबर खाऊसाठी. सेमच प्रोसिजर असता, फक्त काय रशात पाणी जरा थोडं जास्त, म्हणजे थोडा पाण्याचा वापर जरा जास्त असता आणि वाटप थोडा कमी असता. ह्याच्यात वाटप आणि वाटप जास्त असता, पाण्याचा वापर जरा कमी असता, एवढंच फरक असता याच्यात. आणि याच्यात सगळा नरम चिकन असता. भेटलो काय तू? कढीपत्तो घालून मस्तपैकी फोडणी दिल्या ना दादा.
बाळा गेले.
तर सेम प्रोसिजर ब्राऊन होईपर्यंत ह्या
ए, वेळेवर येवा, वेळेवर जेव.
परतवून घेणार दादा. जरा पाऊस होतो, पावसात जरा अजून मजा येईल असती या सगळ्या जेवणात. आणि आमच्या कोकणात ह्या सर्रास असा पावसाच्या दिवसात ह्या केला जाता.
आज पाऊस नाही बोल, आज पाऊस नाही ना तर आणखी मजा येईल असती. आजच पाऊस.
हो, पाऊस असतो तर अजून मजा येईल असती. सगळ्यांची तीच इच्छा, पाऊस लागाक होयो, निदान खाताना तरी लागाक होयो.
पावसाची.
आता अजून धमाल येतली पुढे. मुंबईवाले आमचे इले काय गणपती, आता श्रावण चालू हा, तरी पण आमच्या इकडे मटणाचा काय आनंद घेऊचो काय कोण सोडत नाही हा.
ही ना, ही बातमी नाही सांगायची तुला.
आता सगळं नरम चिकन टाकलं ना.
आम्ही आपले
बोटो, बोटो.
ए, असंच टाकण्याक बरा. आम्ही
आता झापण मारून घ्या. पाणी साफ आणि आपलं जिरा टाकून
आता थोडा वाफ येऊ देता, त्याच्यानंतर मग गरम पाणी वतीत.
तर ती मेली ना, ती म्हातारेक ना स्वप्न पडत, म्हणजे गंमत सांगते तुका.
थोडा पाणी टाकून घेता.
चांगला शिजण्यासाठी वाफ.
मटणाच्या लेवलला पाणी टाकून घ्यायचं.
ओके, मग परत परत टाकतलं मग पाणी काय?
नाही नाही, आता नाही, आता मटणाच्या लेवलला टाकायचं.
बघा, चांगला वाफ येऊन घेतल्यान पहिला आणि त्याच्यानंतर
वाटप टाकलं की बरोबर लेवलला होणार.
जास्त पण पाणी उपयोग नाही, त्याचा एक प्रमाण असता, म्हणजे मटणाच्या मटण जेवढा मटण असता त्याच्या लेवलला पाणी येऊ पाया, म्हणजे याप्रमाणे.
आणि त्याच्यात मटणचा व्यवस्थित
त्याचा चांगले सगळे जिन्नस लागतात त्या मटणाक. दादान हय मटण शिजाक ठेवल्या ना आणि काही वेळात तो चेक करीत आणि बघित परफेक्ट झाला की नाही अशा प्रकारे. जरा उशीर पण झालेलो मटण शिजाक वगैरे करूक, सगळी तयारी करू, त्यामुळे सगळेजण वाट बघत होते कधी तयार होता वगैरे. आणि त्याच्यात पाऊस पण नव्हतो, तर फायनली वाटाप वगैरे टाकून घेतले.
प्रकारे सुक्या पण झाला आमच्याकडे. सुक्या पण मटण रेडी झाला आणि याच्यात कोथिंबीर फिरवला दादा. आता फायनली आम्ही आता ह्या खाऊक घेतलो. ह्यो रसो, त्या सुक्या. आमच्याकडे रसाचा भांडा बघा.
आणि लोक गावच्यो तांदळातलो भाकरो बरा आहे, गावच्यो आपल्या तांदळाचो भाकरो.
अर्ध टोप झालो.
हलतो नरम होत.
दीदी पुढे चल दीदी. दीदी.
पार्टी आमची एकदम जोमात हा. पाऊस पण सुरू झाला एकदम.
पिंट्याक पाऊस येता.
तुका सांगले ना पाऊस येणार म्हणून.
पाऊस तुका हो होतो ना इलो बघ.
हो, तो पाऊस घे.
घे.
आणि मांड आणि
आमच्या कोकणात पार्टीक टाइम असं मूर्त नसता, कधी पण मना दिला ऑन the spot, बरोबर ना?
हो.
फक्त विषय काढायचो पार्टीसाठी.
काय केलंय?
रसवा, त्याच्यात सुका आहेत, सुका ही भाकरी आणि भात.
काय? कोण मी तीन वेळा मीठ टाकलं. आणि किती वेळा? 10 मीठ हा.
नंतर बरंच ना तू फायनल बघ ना.
यो चल.
अशा प्रकारे सगळं जेवण आवरून आम्ही जेवक पण बसलो. तर तुमका हे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.